नाही, ओव्हरऑल गाडीची तेवढी थंडी नाही आहे साहेब. मी आता इथे समोर पण बसलो तरी नाही येऊन राहिला.
कोण म्हणतं समोर लागते की साहेब, असं काय बोलताय?
हां, तुम्हाला लागून काय फायदा हो साहेब?
त्यासाठी तुम्हाला बसा म्हटलं होतं, तुम्ही बसले नाही.
कस्टमरला लागायला पाहिजे ना मागे जो बसला आहे तो.
अहो साहेब, पैसे पण तसे भेटले पाहिजेत ना.
हां,
पैसे भेटतात इथं 10 रुपये पर किलोमीटरच्या हिशोबाने.
तो तुमचा विषय आहे, तो तुम्ही उबरला बोलायचं, तो आम्हाला काय करायचं आहे त्याचं?
त्या उबेरवाला तर गाढव झाला, आता काय बोलावं त्या उबेरवाल्याला, बेअक्कल आहे तो.
आम्ही काय करणार आहे? तुम्ही जरा ते वाढवा ना, ते करा ना ते 3 वर.
टाका साहेब कंप्लेंट, आता काय बोलू आता तुम्हाला, नाही परवडतो.
म्हणजे तुमचा प्रॉब्लेम तो हवेचा नव्हता, तुमचा परवडण्याचा प्रॉब्लेम आहे.
हा, परवडतच नाही आहे मला. काय तुम्हाला 4 वरती एसी करून देईन, मला तेवढा पैसा पण भेटला पाहिजे ना.
मग करा, थोडंसं करा, मग बंद करा, परत 2 वर आणा. तुमचा तो समोर मागचा प्रश्न नव्हता, ते तुम्ही मला सांगायला सांगितलं.
नाही, पाठीमागेत नाही, इथं बसा तुम्ही, तुम्हाला चेंज वाटेल का नाही पहा.
मी कशाला तिकडे बसू? ते तसं समोर मागचा प्रश्न नाही, गाडीत थंडीच नाही होत आहे, गरम आहे हो बाहेर. मी ऑटोनी आलो असतो मग.
ऑटो याच्यापेक्षा महाग आहे साहेब,
ऑटो नाही आहे महाग, काही पण नको.
याच्यापेक्षा 10 रुपये महाग आहे ऑटो आहे.
मी नाही, माझ्या याच्यात दाखवत होतं 200 काहीतरी 10 काहीतरी ऑटो होता ना, हे जास्त होतं.
मग बघा तुम्ही चेक करा.
तुम्ही ते इथून त्या चौकापर्यंत वाढवा, नंतर परत कमी करा. मला ते त्रास होत आहे ऑलरेडी. मी
तुम्ही पुढं का नाही बसत साहेब? तुमचीच गाडी आहे पूर्ण.
कशाला पुढं कशाला बसायचं?
हा, पुढं का बसायचं? तुम्ही एकटेच आहेत साहेब म्हणून म्हणतो मी. मी काय तुम्हाला दोघांना नाही बसायला सांगितलं.
त्याचा परत माझं सामान आहे, हे आहे, परत उतरा,
सर्वजण आपले आपले कन्व्हिन्स बघतात साहेब, काय बोलायचं.
त्याला परत उतरा.
आम्हालाच फक्त आमचा आवाज कोणी ऐकत नाही आहे.
तुम्ही त्या याला बोलायचं उबरला, मी तुम्हाला.
आता काय त्याला जाऊन आपटायचं धरून, त्या बाकी तेवढंच राहिले आता, तेच करायचं राहिलं आता, बाकी सगळं झालं साहेब.